तर त्यावेळी मात्र आता इथे ही जी अवंतिका आहे ती खूप घाबरते, कारण ही जी लोकं आहेत ते सरळ <clears throat> घरामध्ये जाऊन आता यांच्यावरती दमदाटी करत असतात की आत्ताची आत्ता बाहेर व्हा. त्यानंतर आता ही अवंतिका खूप घाबरलेली आहे आणि अवंतिका आता बाजूला जाऊन इकडे सौमित्रला फोन लावते आणि फोन लावल्यानंतर मात्र आता इथे सौमित्र जो आहे तो म्हणतो की काय झालं या अवंतिका, तू काय एवढी घाबरली आहेस? तर आता अवंतिका जी आहे ती म्हणते की सौमित्र, तू आत्ता जिथे कुठे असशील तिथून आत्ताची आता तू घरी ये, कारण ज्या लोकांकडून सारंग भाऊजीने कर्ज घेतलं आहे ते लोक आले आहेत आणि त्यांनी घर खाली करायला सांगितलं आहे आणि शिवाय सांगितलंच नाही आहे तर ते काहीही उचलतायत आणि बाहेर फेकतायत आणि आता आईला आणि नानांनासुद्धा काहीही करू शकतात अशा पद्धतीने ते वागत आहेत. तर त्यावेळी आता इथे हा जो सौमित्र आहे तो म्हणतो की अवंतिका, तू काळजी करू नकोस, मी आत्ताची आत्ता घरी येतो असं म्हणत आता हा जो सौमित्र आहे तो घरी यायला निघालेला आहे आणि म्हणतो की मीही बघतो आता कोण काय करतं ते, असं म्हणत आता तो घरी यायला निघतो. इकडे आता ही जी जानकी आहे ती विचार करत असते की नक्की त्यांना काय बरं सांगण्याचा प्रयत्न करत असतील, कडं कुलूप काय असेल त्याचं रहस्य. त्यानंतर आता ही जी ओवी आहे ती खेळत असते आणि जो ठोकळा त्या ऐश्वर्याने जानकीच्या कपाळाला लावला होता तोच ठोकळा घेऊन ही जी ओवी आहे ती खेळत असते आणि त्यावेळी आता ही जी जानकी आहे ती पाहते की ओवी पैशासोबत खेळत आहे. तर जानकीला खूप राग येतो आणि जानकी म्हणते की ओवी, हे सगळं काय आहे आणि तुला मी असं शिकवलं आहे का, असं पैशांसोबत कुणी खेळतं का? तर ओवी म्हणते की हे बघ आई, मला ना खेळायला कुणीही सोबत नव्हतं आणि म्हणून मला ह्याच्यासोबत खेळायला मज्जा येत आहे, तर खेळू देत ना, तुला काय प्रॉब्लेम आहे? तर आता इथे ही जी जानकी आहे ती म्हणते की नाही, हे पैसे आहेत आणि पैशासोबत असं कोणी खेळत नाही. तर आता इथे जानकी जी आहे ते पैसे ठेवून द्यायला जाते, तर तेवढ्यातच तिच्या हातातून तो ठोकळा सटकतो आणि तो ठोकळा त्या ठिकाणी जातो ज्या ठिकाणी नानांनी त्या घराचे पेपर्स ठेवलेले असतात, जे पेपर्स पार्वतीने बनवलेले असतात. तर ते पेपर्स ठेवलेले असतात आणि आता इथे ती जो ठोकळा आहे तो काढायला जाते आणि गेल्यानंतर मात्र आता इथे तिला काहीतरी वेगळंच दिसतं, तिला असं कुलपासारखं दिसतं. तर आता इथे ती जानकी जी आहे ती ओवीला म्हणते की ओवी बाळा, तुला हे काय दिसत आहे? तर ओवी जी आहे ती म्हणते की आई, मला माहीत नाही, पण हे मला असं वाटतं की कुलूप आहे. तर आता कुलूप म्हटल्यानंतर जानकीला कळते की म्हणजे नाना काहीतरी सांगत होते, कडं कुलूप, नक्की काय राज असेल या कडं कुलूपचा. तर असं बोलल्यानंतर आता जानकी बराच वेळ विचार करते आणि जानकी पुन्हा पुन्हा ते कडं पाहत असते. त्या कडेवर काहीतरी लिहिलेलं असतं, पण मात्र ते जानकीच्या लक्षातच येत नसतं. म्हणूनच आता जानकी जी आहे ती जानकी आता म्हणते की आता ना मलाच काहीतरी करावं लागेल, पण करू तरी काय करू, असं आता इथे ती म्हणत असते. आणि आता कडं आणि कुलूप काय आहे हेही समजत नाही आहे. पण ज्यावेळी आता जानकीने विचार केला की ती बाई काय म्हटली होती आणि पार्वती आईबद्दलही काहीतरी म्हटली होती, अशा जोगटीन बायांनी खूप काही जानकीला सांगितलं होतं आणि ते सगळं तिला आठवायला लागतं. तर आता जानकी जी आहे ती आता शांत बसत नाही आणि जानकी पुन्हा एकदा पाहू लागते की ते काय आहे ते कडं आणि कुलूप आणि आणखीन काही आठवतं. तर तेवढ्यातच आता तिला ते पेपर दिसल्यामुळे आता ही जी जानकी आहे ती जानकी आता ते हे जे आहे लॉकर आता उघडते आणि आता त्यातून ते पेपर्स काढते. आणि पेपर्स काढल्यानंतर मात्र आता इथे तिला खूप आनंद होतो आणि आता इथे ती ओवीला सांगते की ओवी बाळा, ह्या पैशामुळे आज मला काय मिळालं आहे हे तुला मी शब्दातही नाही सांगू शकत. आणि आता हे पेपर्स मिळाले म्हटल्यानंतर आपलं घरही आपल्या ताब्यातून जाणार नाही, असं आता इथे ती जानकी म्हणत असते. आणि आता जानकी जी आहे ती म्हणते की ओवी बाळा, तू सगुणा काकूसोबत राहा, मी आत्ता जाऊन येते, म्हणजे मी गेल्यानंतर कळेल की सगळं काही व्यवस्थित आहे. तर आता इथे ही जी हे आहे जानकी जी आहे ती म्हणते की ठीक आहे, जानकी ठीक आहे, सॉरी ओवी जी आहे ती म्हणते की ठीक आहे. मग जानकी जी आहे ती आता घराबाहेर पडते आणि घरी येते. घरी आल्यानंतर मात्र आता पाहते तर काय, इथे घराचा लिलाव सुरू झालेला असतो, कारण 4 वाजून गेलेले असतात. त्यांनी खूप मदत देऊनसुद्धा ह्यांना त्यांचा मोजमे इतकेसुद्धा पैसे गोळा झाले नाहीत. जानकीच्या सगळं काही लक्षात येतं आणि जानकी जी आहे ती ओवीला म्हणते की मी जाते ओवी, आपल्याला आता आपलं घर वाचवायचं आहे, तू घरीच सगुणा मावशीपाशी थांब, मी आत्ता जाऊन येते. तर आता ओवी म्हणते की ठीक आहे. तर आता जानकी इकडे आलेली आहे आणि इकडे आता घराचा लिलाव सुरू झालेला आहे, कारण आता इकडे माणसाने काहीही ऐकलं नाही. गुलाबने ऋषिकेशला सुद्धा घरातील माणसांना बाहेर काढतायत म्हणून पाठवलं होतं, पण आता जेव्हा हा जो माणूस आईला ढकलतो त्यावेळी ऋषिकेशलाही त्या माणसाचा खूप राग आलेला असतो. पण आता ते काय करणार, त्याच्याही हातात आता काहीच नसतं, कारण ऑलरेडी सारंगने सगळे काही पेपर्स त्या माणसाला देऊन टाकले आहेत आणि सारंगने त्या माणसाकडून पैसे आणलेले आहेत म्हटल्यानंतर आता ऋषिकेशला सुद्धा बोलायला काही जागाच नसते. पण अशा वयस्कर माणसाला कोणी असा धक्का देतं का, म्हणून या गोष्टीचा राग आलेला असून हा जो ऋषिकेश आहे तो त्याला सांगतो की एवढ्या मोठ्या वयस्कर माणसाशी असं वागताना तुला लाज नाही वाटली का? तर आता असं म्हणत आता त्या दोघांमध्येच भांडणं सुरू झाली होती.
आणि त्याचनंतर आता इथे हा जो सौमित्र आहे तो देखील ऋषिकेशच्या मदतीला धावून आला, कारण आता ऋषिकेश जो आहे तो त्याच्या परिवारासाठी झटत होता आणि आता सौमित्राला वाटतं की आता मी दादाला वाचवायला हवं असं म्हणत आता सौमित्र जो आहे तो दादाला वाचवतो. आणि त्याचनंतर मात्र आता इकडे हे जी सारंग आणि ऐश्वर्या जे आहे ते फक्त पाहत असतात, कारण आता ऋषिकेश इथं आले आहे म्हटल्यानंतर ऋषिकेशच या सगळ्यातून मार्ग काढील असं तिला वाटायला लागतं. पण नंतर पुन्हा तिला पश्चाताप पण होत असतो, कारण तिला असं वाटत होतं की हे सगळं तिनेच निस्तरावं, कोणाला काहीही कळता कामा नये. पण आता अशी गोष्ट झाली आहे की ती आता झाकत नाही आहे, सगळीकडेच माहीत झाली आहे. आशीर्वाद बंगल्याचा लिलाव होणार आहे हे सगळीकडेच कळाल्यानंतर आता बरेचसे लोक त्या लिलावाला देखील आलेले असतात. आणि त्याचनंतर आता इथे हे जे पोलीस आहेत ते म्हणतात की हे पहा मिस्टर ऋषिकेश रणदिवे यांनी सगळं काही लिगली केलं आहे, कारण सगळं काही कागदपत्रात सगट केलेलं आहे, त्यामुळे तुम्ही आता कसलीही केस मागे घेऊ शकत नाहीत. आणि त्याचनंतर आता इकडे तर आता इथे हे जे पोलीस आहेत ते म्हणतात की हे पहा, तुम्ही ना आता काहीही करू शकत नाही, कारण जानकी मॅडमने आणलेले पेपर्स मी पाहिले तर त्या पेपर्समध्ये असं लिहिलं आहे की या सगळ्याचे मालक फक्त एकच आहे, तो म्हणजे ऋषिकेश रणदिवे. याआधी त्याने लहान होता तर तो त्या म्हटलं की पुरुषोत्तम रणदिवे हे घर चालवू शकतात आणि त्यानंतर तो मोठा झाल्यानंतर हे पूर्ण घर त्याच्या नावावर होणार आहे असं आता इथे तिने म्हटलेलं आहे. तर जानकी आता तिथे येते आणि जानकी लिलाव सुरू असताना म्हणते की थांबा, हे पहा, हे सगळं इथेच थांबवा. तर त्यानंतर तो माणूस म्हणतो की काय आहे, एक ना एक जण कोणीतरी मध्ये आधी येतोच. तर आता इथे तो धनु जो आहे, सॉरी इथे जो ती ही आहे ते खूप चिडलेली आहे, पण आता काय करणार, तिच्याकडे काही ऑप्शनसुद्धा नसतो. तर आता त्यानंतर आता इथे जानकीला कळालं आहे की हे सगळं ऋषिकेश नावावर आहे म्हटल्यानंतर जानकीलाही खूप आनंद झालेला आहे. तर आता जानकी जी आहे <clears throat> ती आल्यानंतर आता इथे त्या माणसाला म्हणते की काय चाललं आहे. तर आता तो माणूस म्हणतो की लिलाव. तर जानकी जी आहे ते म्हणते की कसला लिलाव आणि कुठल्या प्रॉपर्टीचा लिलाव चालला आहे. तर आता तो माणूस म्हणतो की ह्याच प्रॉपर्टीचा, जी प्रॉपर्टी ती सारंगने मला दिली आहे आणि त्याच प्रॉपर्टीचा आता लिलाव चाललेला आहे. तर जानकी जी आहे ते म्हणते की ठीक आहे, मग तुम्ही हे पेपर्स पाहून घ्या. तर आता इथे हा जो माणूस असतो तो जरासा खोटारडाच वाटतोय. आणि त्यानंतर आता इथे